सर्वप्रथम पत्रकार बंधूंच्या या ठिकाणी मी हिंदू जनजागृती समिती, महाराष्ट्र मंदिर महासंघ, त्याचबरोबर हिंदू विधिज्ञ परिषद आणि पुजारी मंडळाकडनं हार्दिक स्वागत करतो. आणि दीर्घकाल चाललेल्या या लढ्यामध्ये खरं तर अधिवक्त्यांनी त्यांची लढाई न्यायालयामध्ये केली, हिंदुत्ववाद्यांनी फील्डवरती आंदोलनं केली, परंतु या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य जे केलं त्याच्यामध्ये पत्रकार बंधू भगिनींचा खूप मोलाचा वाटा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आजच्या या स्थितीपर्यंत आपण पोहोचलो असं या ठिकाणी म्हणता येईल. आजचा विषय बुनगे काकांनी या ठिकाणी सांगितला की सर्वोच्च न्यायालय, क्षमा करा, उच्च न्यायालयाची ऑर्डर आत्ता 10 दिवसापूर्वीची अशी आहे की तुळजापूर देवस्थान भ्रष्टाचार प्रकरणामध्ये जे 16 लोक दोषी आहेत त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी आणि त्या संदर्भातली तपास आणि सगळी पुढची प्रक्रिया सुरू करावी. वास्तविक पाहता या सगळ्यांचं बॅकग्राऊंड जर आपण पाहिलं तर तुळजापूर देवस्थानाच्या भ्रष्टाचारासंदर्भातली ही ओव्हरऑल जी प्रक्रिया याच्यामध्ये 1991 ते 2009 जवळजवळ 19 वर्षांचा प्रदीर्घ कालावधी, 2010ला या संदर्भात माननीय किशोरजी गंगणे यांनी केलेली तक्रार, छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत असणाऱ्या आई तुळजाभवानीच्या मंदिरात जमिनींच्या घोटाळ्यांपासून अगदी आर्थिक घोटाळ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी होतात, हे दुर्दैव. आणि या सगळ्या गोष्टीकडं प्रशासन, शासन, संबंधित अधिकारी दुर्लक्ष करतायत हे आश्चर्य. आज 2015ला या संदर्भात तुम्हाला आठवत असेल तर आम्ही धाराशिवमध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती आणि हा नेमका घोटाळा काय आहे, म्हणजे त्या घोटाळ्यामध्ये डिटेल मी आत्ता जात नाही कारण तुम्ही सगळे जाणता त्याच्याविषयी की 2010च्या कालावधीमध्ये 32 दिवसांसाठी त्या कालावधीत आलेलं सगळं अर्पण, धन, पेट्यांमधला भाग, लिलाव, सिंहासन लिलाव, दानपेटीमध्ये झालेला भ्रष्टाचार, या सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या त्याच्यामध्ये. असे अगदी त्या कालावधीचे तत्कालीन जिल्हाधिकारी किंवा त्या मंदिराचे अध्यक्ष प्रवीण गेडाम त्या ठिकाणचे होते. एक दिवसासाठी उत्पन्न किती येतं आणि 32 दिवसांच्या कालावधीमध्ये 19 फेब्रुवारी ते 19 मार्च 2010 या कालावधीत किती उत्पन्न आलं, या सगळ्या गोष्टी डिटेल पुढे आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे अगदी सुरुवातीला 4 ग्रॅम सोनं सुद्धा मिळालं नव्हतं आणि चांदी एक 20-25 ग्रॅम मिळाली होती. या सगळ्या कालावधीमध्ये ज्यावेळेस त्यांनी हा सगळा तपास केला त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या समोर आकडेवारी आहे किती प्रचंड प्रमाणात सोनं आणि चांदी त्या ठिकाणी मिळालं. आमचा प्रश्न हा आहे की रस्त्यावरती आंदोलन आम्ही केली, त्याचबरोबर निवेदनं दिली. वेळोवेळी या गोष्टींसंदर्भात लोकशाही मार्गाने आपण विरोध या ठिकाणी केला आणि हे सगळं झाल्यानंतर अजून कारवाई होत नाही. 2006ला या ठिकाणी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडनं चौकशी चालू होती, CID नेमली जाते याच्यावरती, आणि ते झाल्यानंतर सुद्धा जर 9-10 वर्ष या सगळ्या गोष्टी होत नसतील तर नाईलाजास्तव हा शब्द मला वापरावा लागतो या ठिकाणी. खरं तर शासन प्रशासनाने आपलं स्वतःचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, परंतु ते पार न पाडल्यामुळे 2015ला या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा संबंधित दोषी अधिकाऱ्यांवरती, संबंधितांवरती कारवाई होत नाही. म्हणून हिंदू जनजागृती समितीला हायकोर्टामध्ये धाव घ्यावी लागली. आमचे अधिवक्ता पूजनीय ॲडव्होकेट कुलकर्णी सर, या केसमधले दुसरे अधिवक्ता ॲडव्होकेट देशपांडे सर आणि त्यांच्या सगळ्या टीमनं या संदर्भात अगदी निकडीची लढाई केली. याच्यामध्ये 2015ला जे पहिली PIL दाखल झाली, एक चौकशी या संदर्भात झाल्यानंतर पूर्णपणे या दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी या पद्धतीने पुढचा भाग सुरू झाला. म्हणजे त्याच्यामधली रक्कम वसूल करावी, फौजदारी गुन्हे दाखल करावेत, विश्वस्त, ठेकेदार आणि जे कोणी सरकारी कर्मचारी असतील या सगळ्यांची हकलपट्टी करावी, अशा प्रकारचा भाग या सगळ्या अहवालातून पुढे आला होता. आणि नंतर विधिमंडळामध्ये तो अहवाल सादर केल्यानंतर सुद्धा कार्यवाही होत नाही हे लक्षात आलं. मग पुन्हा एकदा हायकोर्टमध्ये धाव घ्यावी लागली आणि ती सगळी प्रक्रिया झाल्यानंतर हायकोर्टाकडनं ज्या अधिकाऱ्यांनी या संदर्भातली चौकशी करायला सांगितली होती, केंगार म्हणून ते, त्यांनी तो अहवाल सादर केला आणि अहवाल सादर केल्यानंतर एक थातूर मातूर कारवाई ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारची कारवाई झाली. कारवाई म्हणताच येत नाही त्याला. याच्यामध्ये एक समिती पुन्हा नेमली गेली त्याच्यामध्ये दुसरी, आणि त्याच्यामध्ये प्रशासनाकडनं, शासनाकडनं विधिमंडळात अहवाल या अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर सुद्धा ही केवळ एक अनियमितता आहे आणि याच्यामध्ये दोषी धरता येत नाही अशा प्रकारचा एक अहवाल किंवा अशा प्रकारचा एक पूर्ण त्या चौकशीचा भाग पुढे केला आणि संबंधित लोकांवरती कुठेतरी त्यांचे अपराध लपवण्याचा प्रयत्न झाला, पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला. तात्काळ अधिवक्त्यांनी पुन्हा एकदा न्यायालयामध्ये गेले आणि संबंधित गोष्टींनी आमचं समाधान झालेलं नाही. संबंधित लोक आजही मोकाट फिरता आहेत. 16 लोकांची जी नावं या ठिकाणी घेतलेली आहेत त्या ठिकाणी म्हणजे आत्ताच सांगितलं की जवळजवळ या सगळ्या प्रक्रियेमध्ये 9 लिलावदार आहेत, या ठिकाणचे पुढचे 6 तहसीलदार आहेत आणि यानंतर पुढचा भाग पाहिला तर एक व्यवस्थापक आहे, एक धार्मिक अधिकारी आहेत, असे एकूण 16 अधिकाऱ्यांना दोषी ठरवण्यात आलेले. त्याच्यामध्ये न्यायालयामध्ये आम्ही गेल्यानंतर न्यायालयाचे स्पष्ट त्या आदेश त्या जजमेंटमधले असे आहेत की जरी शासन प्रशासन यांना या संदर्भात अनियमितता आहे म्हणून बाजूला ठेवणार असेल, यांना कारवाई करणार नसेल तर न्यायालय या प्रकारे विचार करणार नाही, संबंधितांवरती कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारचे आदेश दिलेले आहे. आणि आत्ताच 10 दिवसापूर्वी माननीय उच्च न्यायालयाचं संभाजीनगर खंडपीठ आहे, त्या खंडपीठाने आदेश दिले या संबंधित लोकांवरती कार्यवाही झाली पाहिजे.
या ठिकाणी आता उल्लेख केला गेला की हे किती प्रचंड प्रमाणात झालेला अपहार आहे. 8,45,97,000 एवढ्या प्रचंड प्रमाणातला या कालावधीतला अपहार आहे. आणि असं असताना सुद्धा यांच्यावरती कार्यवाही केली जात नाही. आणि म्हणून 10 दिवस झाले, सर्व उच्च न्यायालयाचा आदेश असा आहे की तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती या ठिकाणी की उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल, यांनी कुठलाही आदेश दिल्यानंतर जर तत्काळ शब्द असेल किंवा साधा आदेश जरी दिला तरी या संदर्भात पोलीस प्रशासन किंवा संबंधित खातं हे गुन्हे दाखल करत असतं. आज जवळजवळ 10 दिवस झाले तरी या संबंधित लोकांवरती कुठल्याही प्रकारचे फौजदारी गुन्हे दाखल झालेले नाहीयेत. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी कालच मंत्रालयामध्ये मुख्य सचिव आहेत, प्रधान सचिव आहेत गृह खात्याचे, या सगळ्यांना पुन्हा एकदा निवेदन दिलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना पुन्हा एकदा निवेदन दिलेले आहे की तत्काळ याचा अर्थ 10 दिवस घालवण्याचा होत नाही, त्यामुळं तत्काळ गुन्हे दाखल करावेत, अन्यथा उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान केला म्हणून आम्हाला या संदर्भात एक अवमान याचिका दाखल करावी लागेल आणि या प्रकारची तयारी आम्ही सुद्धा केलेली आहे. त्यामुळं अशी वेळ येऊ नये आणि तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत, संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी त्या ठिकाणी तपास करण्यात यावा, गुन्हे दाखल करण्यात यावेत, अन्यथा मंत्रालयासमोर सुद्धा आम्हाला उपोषणाला बसावं लागेल. ही वेळ येऊ देऊ नये, ही प्रशासनाने काळजी घ्यावी अशी आमची मागणी आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे. आणि जोपर्यंत या सगळ्यांवरती कार्यवाही होत नाही, जोपर्यंत जर हे सगळे दोषी त्यातनं आढळले आणि त्यांची संपत्ती या सगळ्याची चौकशी होऊन ती वैयक्तिक संपत्ती जप्त करून ही सगळी वसुली करण्यात यावी अशी एक मागणी या ठिकाणी आमची आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद होती. ज्यांनी हा न्यायालयीन लढा दिला त्या संदर्भात अधिवक्ता पूजनीय सुरेश कुलकर्णी हे आपल्याला या संदर्भातली पुढचा भाग सांगतील. मी त्यांना विनंती करतो त्यांनी आपल्याला पुढील भाग सांगतील.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपली सगळ्यांची क्षमा मागतो, आम्हाला पोचायला उशीर झाला. मी सुरेश मधुसूदन कुलकर्णी हिंदू विधिज्ञ परिषदेच्या माध्यमातून न्यायालयीन लढा धर्मकार्याचं सेवा करतो. तुळजापूर भवानी मंदिरात 1991 पासून 2009 पर्यंत जेवढे काही जिल्हाधिकारी, तहसीलदार ही मंडळी भ्रष्टाचारात प्रत्यक्षरित्या गुंतलेली होती. ठेकेदार ठेके द्यायचे, लिलाव बोली बोलायची आणि त्यात अनियमितता ठेवायची. तुळजापूर विश्वस्तांचा असा निर्णय होता की आपण लिलाव बोलायचे नाही, बोली बोलायची नाही, कारण यात देवस्थानाचं नुकसान होतं. हा ठराव घेतल्यानंतर केवळ महिन्याभराच्या आत तो ठराव बदलला आणि पुन्हा लिलाव बोली बोलायला सुरुवात केली. ही बोली बोलताना करोडो रुपये आले तरी देखील तो करोडो रुपये ते देवस्थानाला पैसा जायला पाहिजे होता. सोनं, नाणं, वाहीक आणि कॅश हे देवस्थानाकडे जायला पाहिजे होतं, लिलावधारकाला जायला पाहिजे नव्हतं. केंगार CID DSP यांचा रिपोर्ट असा आला आहे की या रिपोर्टमध्ये असं सांगितलं, लिलावधारक, ठेकेदार तिथे गुंडगर्दी करून राजकीय संबंध, हितसंबंध वापरून हा पैसा घरी घेऊन जायचे, सोनं नाणं घरी घेऊन जायचे, देवस्थानांचं नुकसान करायचे. तरी देखील तहसीलदार आणि जिल्हाधिकारी या रँकच्या लोकांनी इकडे डोळेझाक केली. डोळेझाक केल्याने नुकसान यांचं झालं. श्री किशोर गंगणे यांनी हा सगळा मुद्दा वेगळ्या मार्गाने जॉईंट चॅरिटी कमिशनरच्या ऑफिसमध्ये नेला. आपल्या सुदैवानी, भक्तांच्या सुदैवानी सुनील कोतवालसारखे अधिकारी तिथे होते, जे पुढे हायकोर्ट जज झाले. त्यांनी अहवाल दिला की याच्यात उच्चपदस्थ लोक जबाबदार आहेत या सगळ्या अपहाराला. ही समिती मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून झाली तर याच्यात दोषीपर्यंत पोहोचता येईल. सरकार, प्रशासन चौकशी लावून ठेवली CIDच्या माध्यमातून, मात्र त्या चौकशीत व्हावी, त्याला अंतिम रूप व्हावं, त्याच्या लॉजिकल एंडला जावं असे प्रयत्न होत नव्हते. हिंदू विधिज्ञ परिषद, हिंदू जनजागृती समितीतर्फे एक जनहित याचिका 2015 साली दाखल झाली. त्यात असं जो काय तपास चालला होता त्याला माननीय उच्च न्यायालय मॉनिटर करत होतं, अहवाल देत होते आणि माननीय उच्च न्यायालय म्हणत होतं हे अहवाल योग्य नाही, चौकशी योग्य रीतीने चालली नाही, आम्हाला या पद्धतीने चौकशी करा. आणि मग पुढे चौकशी अहवाल आला. 2017मध्ये Shri Shankar Kengar SP CID यांनी अहवाल दिला, ज्यात त्यांनी असं सांगितलं 8 कोटी 45 लाखाच्या पुढचा भ्रष्टाचार झालेला आहे, भ्रष्टाचार केला ही मंडळी आहे, यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे लावा. बघा, याच्यात दोन गोष्टी झाल्या. आपल्या घरात आपली कोणाची जर वस्तू जरी एक गहाळ झाली तर आपण लगेच पोलिसात तक्रार करतो. पोलीस विचारतात संशय कोणावर आहे, किती रुपयाचं चोरी झाली. इथे दिसतंय 8.5 कोटीचं नुकसान झालंय. 8.5 कोटी मिसअप्रोप्रिएट करण्यात कोण जबाबदार आहे? ह्या 16 व्यक्ती जबाबदार आहेत. हे सर्व माहिती असताना ना FIR होतात ना रिकव्हरी होते.
माननीय उच्च न्यायालयात परत एकदा जनहित याचिका फौजदारी स्वरूपाची करण्यात आली होती आणि त्याला प्रचंड असा विरोध करण्यात आला होता, कारण जे उच्च पदस्थ यात अडकलेले आहेत ते मी परत एकदा आपल्याला सांगतो, ते इन्फ्लुएन्शियल लोक आहेत, त्यांची प्रशासनात फार मोठी ताकद त्यांच्या मागे आहे. मग न्यायालयासमोर, माननीय उच्च न्यायालयासमोर सर्व रेकॉर्ड दाखल झाला. श्री केंगार यांचा रिपोर्ट आला आणि त्याला कव्हरअप करण्यासाठी मिसेस श्रीमती लता फड नावाचे SP रँकच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा जो केंगार साहेब म्हणतात भ्रष्टाचार आहे वगैरे, आमच्या दृष्टीने हे अनियमितता आहे. आणि अनियमितता कोणाकडनं झाली तर आमचे स्वतःचे कलेक्टर, आमचे स्वतःचे तहसीलदार आणि ठेकेदार झाले आणि म्हणून याला क्रिमिनल बॅकग्राऊंड देता येणार नाही, आम्ही यांना क्लीन चिट देतो. आम्ही एक्झॅक्टली हाच मुद्दा कोर्टाला दाखवला की क्रिमिनल माइंड होतं, मिसअप्रोप्रिएशन होतं, संगनमत होतं आणि तरी पाठीशी कसे घालता. माननीय उच्च न्यायालयाने युक्तिवाद स्वीकारला आणि माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं की प्रशासन एकामेकाला वाचवण्यासाठी किंवा केवळ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला, तुम्ही त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही एकामेकात संगनमत करू शकता, न्यायालयाकडे डोळेझाक करू शकत नाही. We will take this to a logical end असं सांगितलं की शंकर केंगार नावाच्या CIDच्या SP रँकच्या अधिकाऱ्यांनी पहिला अहवाल जो दिला that should be treated as FIR आणि तात्काळ गुन्हे नोंदवा. तात्काळचा अर्थ असा, 9 मे रोजी ऑर्डर झाली. 9 मेला जर ऑर्डर झाली तर तात्काळचा अर्थ लगेच FIR दाखल करणे असा अपेक्षित होता. कदाचित प्रशासन आज आणि पोलीस आजही त्यांना पाठीशी घालू इच्छित आणि म्हणून FIR दाखल झाले नाही आहेत. सुनीलदादा घनवटनी सांगितलं की यांनी सगळीकडे निवेदनं दिले, आम्ही यात अवमान याचिका दाखल करतोय की हे जाणीवपूर्वक यांना पाठीशी घालण्यासाठी विलंब होतोय. एक मुळातच हे प्रकरण 20 वर्षापूर्वीचा भ्रष्टाचार आहे, त्याच्यामुळे जितका विलंब होईल तितका त्यांना फायदेशीर आहे. हा एक भाग झाला. दुसरा भाग असा की 2 चौकशा नेमल्या होत्या, दोन्ही चौकशीत 8.5 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे आलं. दुर्दैवाने रिकव्हरी पॉईंट काही झालेलं नाही आहे, रिकव्हरीबाबत आम्हाला अनुकूल हुकूम मिळाला नाही. माननीय उच्च न्यायालयाचा रिकव्हरीचा भाग जो राहिला त्यासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयात याचिका करतोय. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी हा मुद्दा इथे लावून धरला होता म्हणून कदाचित एवढ्या चांगल्या पदाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि एक चांगला अहवाल आला होता. मी परत आपल्याला विनंती करेल की आपणही याला प्रसिद्धी द्या. भ्रष्टाचारी लोकांचे नावं आहेत, भ्रष्टाचार कोणी केला ते आहे.
आपण सर्व मिळून दोषींच्या विरुद्ध कारवाई व्हावी यासाठी प्रयत्नशील राहील. मी आपल्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो.
नमस्कार. तुळजाभवानी मंदिर संस्थांमध्ये घोटाळ्याची या ठिकाणी मालिका चालू आहे. असे विविध प्रकारचे अनेक घोटाळे तर आपल्यासमोर मांडलेले आहेत यापूर्वी आणि आपण याला प्रसिद्धी बी दिलेली आहे. गेल्या ही सिंहासन दानपेटीच्या प्रकरणामध्ये गेल्या 15 वर्षापासून हा लढा कायम चालू आहे, पण सरकारकडून सुद्धा या ठिकाणी विश्वस्तांना वाचवण्याचा उद्योग या ठिकाणी चाललेला आहे. या ठिकाणचे सर्व जिल्हाधिकारी असतील, डिप्टी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, नगराध्यक्ष आहेत, एकमेव आमदार सदस्य आहेत ते मधुकरराव चव्हाण, हे सगळे विश्वस्तांना वाचवण्याचा एकमेकांनी सहकार्य करून आज महाराष्ट्राचे चोकलिंगम निवडणूक आयुक्त आहेत ते सुद्धा या ह्याच्यामध्ये दोषी आहेत. असे वरिष्ठ पदावर बसल्यामुळे या प्रकरणामध्ये अडथळा निर्माण होत आहे आणि गुन्हेगारावर गुन्हे दाखल करण्यात आलेले नाही. या ठिकाणी पोलीससुद्धा बागेची भूमिका घेत आहे. पोलिसांचं या मंदिराच्या अनेक प्रकरणामध्ये आपल्याला बघितलेलं आहे, एक एक वर्षभर आरोपी फरार असतात, पण उस्मानाबाद पोलिसाला ते आरोपी इथे फिरत असताना सुद्धा दिसत नाही. हे अधिकाऱ्याकडून चाललेली फसवाफसवी चालणार नाही. या ठिकाणी आता पोलिसाच्या विरोधात या प्रकरणामध्ये आम्हाला जन आंदोलन करावं लागणार आहे. या लवकर या ठिकाणी जर आरोपींना लवकर तात्काळ गुन्हे न दाखल करून अटक नाही झाल्यास या पोलिसांच्या विरोधात जन आंदोलन उभा केले जाईल.
भूमिका साधारण मांडून झालेली. आपल्यापैकी काय कोणाला विचारायचं विचारू शकतो.